सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 2, या टप्प्या 2 मध्ये भाग ब मध्ये म्हणजे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 74 गुणांचं आहे. यामध्ये नेमकं काय भरायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. याच्यात काही शब्दाचे लॉंग फॉर्म आहे, बरेच जण फोन करतात याचा अर्थ काय त्याचा अर्थ काय, तर हे सगळं आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघूया प्रात्यक्षिक. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया की आपण भाग ब मध्ये नेमकं काय भरायचं आहे. तर बघा, भाग ब शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, एकूण गुण 74 आहे. शीर्षक गुण, PDF छायाचित्र, मजकूर आणि थोडक्यात वर्णन. बघा, आधार वैधता, सरळ प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्रासह ह्या सगळ्या याचा प्रूफ द्यायचा आहे आपल्याला. इथं फोटो टाकायचे म्हणजे PDF स्वरूपामध्ये आणि त्याची साईज 2 MB पेक्षा कमी असावी, 10 मार्कासाठी आहे. आता त्याचे खाली उपभाग दिलेले, आधार वैधता 100% असन तर मित्रांनो 3 मार्क आहे. इथं लिहायचं आपण की वर्ग ह्या वर्गापासून ह्या वर्गापर्यंत शाळेत एवढे विद्यार्थी आहे आणि त्यापैकी 100% विद्यार्थ्यांचे आधार वैध पूर्ण झालेले आहेत असं लिहावं लागेल, तेव्हा 3 मार्काला आपण पात्र राहू. सरळ प्रणाली उपयोग तसेच माहिती अद्ययावतीकरण, तर सरळ प्रणालीमध्ये सगळं अप टू डेट आहे, सगळ्या विद्यार्थ्यांच्या हे झालेलं आहे असं आपल्याला इथं लिहावं लागेल आणि 3 मार्क होतील. युडायस प्रणालीवरील नोंदी माहिती अद्ययावतीकरण, तर युडायसवर सगळे विद्यार्थी नोंदवलेत, सगळं अद्ययावत केलेलं आहे. हे सगळं जर इथं लिहिलं तर म्हणजे आकड्याच्या स्वरूपात लिहावं लागेल आपल्याला, इतके विद्यार्थी आहे, एवढ्याची नोंदणी केली, एवढंच असं केलं, 2 मार्क. शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र दर्शनी भागात आहेत का, जर असतील तर आपल्याला वर फोटो टाकावा लागतं नाही तर त्याचं वर्णन करावं लागेल की शाळेत एवढे शिक्षक आहे, एवढे शिक्षकेतर कर्मचारी आहे आणि दर्शनी भागावर त्यांचे छायाचित्र लावलेले आहे आणि त्याचा दर्शनी भागावर छायाचित्र लावल्याचा सुरुवातीला फोटो. त्यानंतर 10 मार्कासाठी महावाचन चळवळ मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या शपथ गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग आणि अनुपालन, याचे हे जे काही याचे 4 भाग आहेत, उपभाग, या 4चे फोटो इथं लागतील. आणि महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेता 4 घेतला होता का, तर होय, इतके इतके आम्ही असं असं ते अपलोड केलं, हे केलं आणि त्याचा एखादा फोटो इथं आपल्याला याच्यात टाकावा लागेल. मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली होती काय, होय घेतली होती. शपथ घेतला असल्याचा असलेला एखादा फोटो इथं टाकायचा आहे आणि त्याचं आपल्याला इथं वर्णन करायचं आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग घेतला होता का सहभाग, तर होय, तर त्याचा फोटो टाकावा लागेल. वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन, कोणत्या कोणत्या उपक्रमाचे आयोजन केले ते उपक्रम इथं थोडक्यात आपल्याला इथं लिहावं लागतील. त्यानंतर तिसरा आहे शासकीय कार्यक्रमातील सहभाग, उदाहरणार्थ मेरा माटी मेरा देश मेरी माटी, ग्रंथालयाचा उपयोग, पाठ्यपुस्तक विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आयोजन, स्त्री पुरुष समानता, मतदान प्रचार प्रसार प्रचार, विविध महत्त्वपूर्ण विषयावरील शपथाचा कार्यक्रम, गणवेश वाटप, तंबाखूमुक्त भारत, कुष्ठरोग निर्मूलन, आनंदाई शनिवार, व्यवहार ज्ञान, कृषीविषयक घटक, या सगळ्या विषयीची जे काही खाली आपल्याला इथं उपक्रम दिलेले बघा, इथं किती उपक्रम दिलेले 5, या 5चे फोटो इथं आपल्याला टाकावे लागतील आणि त्याची फाईलची साईज 5 MB पेक्षा जास्त नको. विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलत योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी केलेले प्रयत्न, कोणते कोणते प्रयत्न केले थोडक्यात लिहायचे. मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंदाई शनिवार इत्यादी उपक्रमातील सहभाग. आपण आनंदाई शनिवार सध्या घेतोय. मेरा देश मेरी माटी हा कार्यक्रम घेतलेला, त्याचे फोटो वर टाकून द्यायचे आणि त्याविषयी थोडक्यात इथं वर्णन करायचं. मतदान प्रसार प्रचार, निवडणूक साक्षरता याच्यामध्ये काय काम केलं तर ते आपण इथं लिहायचं. आता आपण माननीय मुख्यमंत्र्यांचा पालकांसाठी संदेश होता तो संदेश देखील वितरित केला, त्याचे काही फोटो असतील ते टाकायचे किंवा इथं वर्णनात्मक स्वरूपामध्ये ते लिहायचे. तंबाखूमुक्त भारत शपथ कार्यक्रम तसेच इतर व्यसनासाठी कोणते कोणते प्रयत्न केले गेले ते इथं आपल्याला थोडक्यात लिहायचे. स्काउट गाईडमधील उपक्रम कोणते कोणते घेतले ते इथं लिहायचे. 3 मार्कासाठी आहेत मित्रांनो. त्यानंतर 5 मार्कासाठी समिती विविध स्तरावर शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शाळा व्यवस्थापन, शाळा सुधार, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, शाळा विकास आराखडा, तक्रार निवारण यंत्रणा, अन्य महत्त्वाच्या समिती कामकाज CRS करिता केलेले प्रयत्न, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण, याचे जे उपभाग आहेत ते उपभाग 5 आहेत, त्याच्या संदर्भातले फोटो इथं अपलोड करायचे. 2 MB पेक्षा जास्त नसावे. शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा विकास समिती, कोणत्या कोणत्या समिती आहे, त्याचं समित्या कार्यरत आहेत का, त्याची इतर ठेवले जाते का, याची सगळी माहिती इथं लिहायची. शाळा विकास समिती विकास आराखडा, तो आराखडा का केव्हा तयार केला, काय केला, त्याची माहिती इथं लिहायची. तक्रार निवारण यंत्रणा याच्या संदर्भातली इथं माहिती लिहायची, कशी यंत्रणा काम करते. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगती धोरण विविध सुविधा उपलब्ध करून देणे, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण विविध सुविधा उपलब्ध करून देणे, कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध करून देणे ते इथं लिहायचं. शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी असल्यास 1 मार्क होय, शाळेत बाजूला अंगणवाडी अशाच्या स्वरूपाची असं आपल्याला लिहिता येईल. विद्यांजली पोर्टलला 10 मार्क आहे मित्रांनो इथं, आणि त्याच्यामध्ये म्हटलं आहे शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी केली आहे का, शाळेची नोंदणी केली असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, तो स्क्रीनशॉट इथं फोटो टाकून द्यायचा आणि इथं लिहायचं आपण की शाळेची नोंदणी विद्यांजली पोर्टलवर जाऊन नोंदणी केलेली आहे, इथं आपण एवढं लिहायचं इथं. त्यानंतर पोर्टलवर मागणी नोंदवलेली आहे का, 5 मार्क आहे मित्रांनो याला. आपल्या शाळेला कशाची गरज आहे, आपल्या शाळेला एखाद्या ATD शिक्षकाची गरज आहे, आपल्या शाळेला संगणकाची गरज आहे, ज्याची ज्याची कशाची गरज असेल त्याची मागणी केलेली आहे का, मागणी केलेली असल्यासही त्याचाही आपल्याला तिथं स्क्रीनशॉट काढता येतो, तो स्क्रीनशॉट इथं फोटोमध्ये टाकून द्यायचा, म्हणजे आपले 5 मार्क इथं पक्के राहतील मित्रांनो. संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतल्यास, आता जर दिली असेल तर ठीक, नसेल दिली तर हे मार्क जातील आपले. इथं आपल्याला एवढं म्हणता येईल की बाबा विद्यांजली पोर्टलवर नोंदणी केली मात्र अजून संबंधित संस्थेकडून शाळेला कसल्याही प्रकारचा लाभ झालेला नाही, आपले हे 2 मार्क मिळणार नाही, परंतु मात्र वरचे 8 मार्क तर हमखास आपल्याला इथं मिळू शकतात. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे 10 मार्कासाठी मित्रांनो तब्बल. आणि इथं काही दस्तावेजचे इथं फोटो टाकायचे. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे केली जाते का, तर होय. आणि इथं आपल्याला इथं थोडक्यात लिहायचं की अशी अशी माहिती आम्ही ह्या वेळेत दिली, मग ते वेगवेगळी माहिती असेल आपल्याला. समग्र प्रगती पुस्तक HPC प्रभावी अंमलबजावणी इथं केली जाते का, तर बघा होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड, वार्षिक मूल्यांकन प्रगतीपत्रक, प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं प्रगतीपत्रक आहे, वार्षिक प्रगतीपत्रक, त्यालाच HPC असं म्हटलेलं आहे. ते प्रगतीपुस्तक आपल्याकडे आहे, त्याचाच फोटो काढायचा आणि तो इथं वर टाकून द्यायचा. शाळेत किमान एक NSQF अनुरूप अभ्यासक्रम चालविला जातो का, म्हणजेच काय, नॅशनल स्किल्स क्वालिफिकेशन फ्रेमवर्क, राष्ट्रीय कौशल्य पात्रता फ्रेमवर्क या संदर्भात बहुतेक हायस्कूलमध्ये हे उपलब्ध आहे आणि आपण त्याचे फोटो देखील इथं टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती, इथं पर्यावरण जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती, पर्यावरण संदर्भात खूप मोठ्या प्रमाणावर बहुतेक शाळेत कार्यक्रम झालेले, त्याचा फोटो इथं प्रूफ म्हणून टाकायचा आणि केव्हा काय कार्यक्रम घेतला तो आपण इथं थोडक्यात लिहायचा मित्रांनो. विद्यार्थी अभिलेखांची नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती इथं आपल्याला किती एकच आहे आणि इथं ते फोटो टाकून द्यायचं. विद्यार्थी अभिलेख नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती अशी अशी केलेली, तशी तशी केलेली आहे. त्यानंतर 11 मार्कासाठी शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेखे अद्ययावतीकरण स्थिती. मित्रांनो शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सेवाविषयक लाभ व अभिलेखे अद्ययावतीकरण स्थिती कशी आहे, कसं केलेलं त्याचा फोटो टाकायचा आणि थोडक्यात वर्णन. उच्च अर्थधारक केलेल्या शिक्षकांचे प्रमाण किती आहे ते इथं लिहायचं, त्याचे फोटो टाकायचे. शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्थ शालेय प्रगतीवर त्याचा काय परिणाम झाला ते थोडक्यात लिहायचं आणि एखादा कार्यक्रम वगैरे घेतलेला असेल तर तो इथं लिहायचा. स्वयं पोर्टलच्या सहाय्याने शालेय नेतृत्व साठी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे का, होय लिहायचं आणि त्याचं प्रमाणपत्र ऑनलाईन जरी असेल तर ते मिळालेलं आहे का ते प्रमाणपत्र टाकून द्यायचं. त्यानंतर शालेय दप्तरांचे साहित्य वर्गीकरण, जतन, संवर्धन, अद्ययावतीकरण 1 मार्कासाठी आहे. दप्तराचं संवर्धन अद्ययावतीकरण स्थिती काय आहे ते थोडक्यात लिहायचं इथं आणि दप्तरमुक्त शाळा कधी काय घेतली जाते ते इथं लिहायचं. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासासाठी कसा उपयोग होतो ते इथं लिहायचं, त्याच्यात थोडक्यात इथं का त्याच्यात वर्णन करायचं. मागील 2 वर्षात तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शाळेतील सहभाग गळती कमी करण्यासाठी कोणते कोणते प्रयत्न केले गेले ते इथं लिहायचं. तर आपल्याला सहभाग इथं लिहायचा, पटनोंदणी करायला कसा सहभाग घेतला, गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी कोणते प्रयत्न केले ते इथं लिहायचं. त्यानंतर रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांच्या कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी केली जाते, तर त्याची विभागणी कशी शिक्षक मुख्याध्यापक करतात, मुख्याध्यापक सगळ्यांना वर्ग वाटून देतात किंवा एखादा गावातला स्वयंसेवक येतो, जे काय असेल ते प्रूफसह व्हिडिओ सॉरी फोटोच्या प्रूफसह इथं आपल्याला ते द्यायचं आहे. पात्र विद्यार्थी लाभार्थी शिष्यवृत्ती सवलत योजना 1 मार्कासाठी आहे.
योजना मिळाली का, मिळाली असल्यास जे काही त्यांच्या म्हणजे चेक दिला किंवा अकाउंटला पैसे जमा केले जे काय असतील त्याचा प्रूफ आपण इथं देऊया. शाळेने परिसरात असाक्षरता दूर करण्यासाठी कोणते कोणते प्रयत्न केलेले आहे, नवीन स्वयंसेवकाची नियुक्ती केली का, असाक्षर व्यक्तींची प्रत्यक्षामध्ये NILPवर नोंदणी केली का, त्याचा सगळ्या आपल्याला इथं प्रूफ इथं द्यायचा. असाक्षर व्यक्तीचे सर्वेक्षण 1 मार्काला आहे. स्वयंसेवक नियुक्ती, असाक्षर व्यक्तीचे अध्ययन अध्यापन हे 1 मार्कासाठी आहे. आणि साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार, आपण जो काही प्रचार व प्रसार करतो त्याचा फोटो घ्यायचा, तो अवघड इथं चूज फाईलमध्ये इथं अपलोड करायचा आणि इथं थोडक्यात त्याचं वर्णन लिहायचं. या पद्धतीने हे तब्बल ब भाग 74 मार्काचा आहे. या पद्धतीने 107 मार्काचं मूल्यांकन आपलं पूर्ण झालेलं आहे. पुढचा भागही आपण पुढच्या व्हिडिओत बघूया. तोपर्यंत धन्यवाद.